हलकर्णी-पाटणे फाट्यावर दुचाकीस्वारांचा उपद्रव. ध्वनी प्रदूषणामुळे महिलांमध्ये भीतीचं वातावरण. विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी मनसेने दिलं पोलिसांना निवेदन.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी व पाटणे फाट्याजवळील मुख्य बाजारपेठ परिसरातून शाळा महाविद्यालयीन विद्यार्थिनी व नागरिक मोठ्या प्रमाणात ये-जा करत असतात. मात्र काही बेजबाबदार दुचाकीस्वारांकडून मुद्दाम आवाज करणारे मफलर बसवून ध्वनी प्रदूषण केले जात आहे. या प्रकरणामुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून विद्यार्थिनी त्रस्त झाल्या आहेत. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या हलकर्णी फाटा विभागातर्फे चंदगड पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांना 7 ऑगस्ट रोजी निवेदन देण्यात आले. काही युवक मफलरचा आवाज वाढवत मुलींची छेड काढत असल्याच्या घटनाही घडत असून त्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. मनसेचे तालुकाध्यक्ष राज सुभेदार यांच्या नेतृत्वाखाली संदीप गोरल, ज्ञानेश्वर भोगुलकर, ओमकार पाटील, शैलेश दळवी, ओमकार गुरव आदी कार्यकर्त्यांनी निवेदनावर स्वाक्षरी करत प्रशासनाला सजगतेचा इशारा दिला. त्वरित कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. विचार महाराष्ट्र धर्माचा, निर्णय हिंदवी स्वराज्याचा या घोषवाक्याखाली मनसेने महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा समाजपटलावर मांडत सामाजिक जबाबदारीचे भान दाखवले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.